नोटबंदीच्या पन्नास दिवसानंतरही सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन व्यवहारावरती जो परिणाम झालेला आहे तो आज पन्नास दिवसानंतरही तसाच दिसून येत आहे. आपण मुंबईत एका मासे विक्री करणाऱ्या बाजारामध्ये आहोत. या बाजारामध्ये ज्या सर्वसामान्य नागरिक येतात, दररोजचे व्यवहार करतात, त्यांची नेमकी काय व्यथा आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपण इथे बघत असाल मासे विक्री करणाऱ्या ज्या महिला आहेत त्या दररोज इथे मासे विक्री करतात, पण त्यांच्या व्यवहारावरती या नोटबंदीचा काय परिणाम झाला आहे ते आपण ते त्यांना विचारूया. बाकी तुम्ही notbandi निर्णय झालाय, पाचशे रुपयाची नोट बंद केली, हजार रुपयाची नोट बंद केली, नवीन दोन हजारची नवीन नोट आलेली आहे, त्या निर्णयानंतर तुमच्या व्यवहारावर काय परिणाम झालाय? आता नोटबंदीचा काय परिणाम झाला?
फरक पडलेला आहे आमच्या व्यवहारामध्ये, खूप म्हणजे खूप फरक पडलेला आहे. या पन्नास दिवसाच्या अगोदर जे आम्हाला गिराक होत होतं ते गिराक आता अजिबात आम्हाला होत नाही. गिराक दोन हजाराची पाचशेची नोट घेऊन येतात. आम्ही त्यांना एवढे पैसे सुट्टे कुठून देणार, कारण आमचा धंदाच नाही होत आहे. त्याच्यामुळे नोटींमुळे आमच्या धंद्यावर म्हणजे आमच्या पर् व्यवसायावर खूप परिणाम झालेला आहे. काय notbandi केलेली आहे, चांगली गोष्ट आहे, नवीन नोटा काढलेल्या आहेत, त्याच्याबद्दल आमचं काही नाही. पण जे या पन्नास दिवसामध्ये जे फरक पडायला पाहिजे होता तो पडलेला नाही आहे. काय आणि जो आमच्या पन्नास दिवसापूर्वी जो आमचा धंदा होत होता तो बिलकुल आमचा धंदा ठप झालेला आहे.
नाही होत, पहिल्यासारखा धंदा होतच नाही. दोन हजाराची नोट घेऊन येतात तर आम्ही शंभर रुपयाचा मावरा घेतो तरी एकोणीसशे रुपये कुठून देणार?
आता हजार दोन हजाराच्या नोटी जर आणल्या, दोनशे रुपयाचा बाजार घेतला, ते आम्ही अठराशे रुपये देणार कुठून? हा, देणार कुठून सुटे? आमच्या धंद्यावर साफ परिणाम पडलेला आहे. आमचा धंदा ठप झालेला आहे एकदम. हा, आम्ही पोटं कशी भरायची? आम्ही पोटं कशी भरायची?
आम्ही मच्छी घ्यायला आलो तर आमच्याकडे तर सुटे पैसे नसतातच. एखादी दोन हजारची नोट आणली त्या मावशी घेत नाहीत आणि भांडण होतं गिऱ्हाईकांचं आणि आम त्यांचा मच्छी विकणाऱ्यांसाठी.
पण त्याच्यावरती सगळ्या पब्लिकचं सोय करायला पाहिजे ना. की स हां, पब्लिकची व्यवस्था करायला पाहिजे ना.
पब्लिकची व्यवस्था
काहीच व्यवस्था केलेली नाही पब्लिकची अजूनपर्यंत.
आपण बघतोय की पब्लिकसाठी जी व्यवस्था करायला पाहिजे, जी नोटबंदीनंतरची जी अंमलबजावणी हवी होती ती अंमलबजावणी योग्य पद्धतीने झाली नाहीये. सर्वसामान्य नागरिकांना अजूनही पुरेसा पैसा जो आहे तो बँकेतून त्यांच्या हातात मिळत नाहीये. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचा हा जो दैनंदिन व्यवहार आहे या दैनंदिन व्यवहारावरती खूप मोठा परिणाम झालेला आहे आणि पुढील काही दिवसामध्ये हे व्यवहार सुरळीत होतील अशी देखील परिस्थिती सध्या तरी दिसत नाहीये. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह Uday Jadhav, I B N Lokmat, Mumbai.